नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी offtherecord कार्यक्रमात इथे मनापासून स्वागत करतो. वीरप्पन याला जेव्हा पोलीस जंगलात पकडायला आले तेव्हा स्वतःच्या बचावासाठी याच वीरप्पननं आपल्या लहानग्या पोटच्या मुलीचा गळा घोटला होता, तिला ठार मारलं होतं. आपल्या या राज्यात या दिवसातले जे राजकारणी आहेत, नेते आहेत, त्यातले बहुसंख्य त्या वीर वीरप्पनपेक्षा फारसे वेगळे नाहीत. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा आल्या आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी या साऱ्याच नेत्यांची वृत्ती त्या वीरप्पनसाठी सारखी आहे. पण त्याची सुरुवात ज्यानं केली होती त्यांचं नाव आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांची या दिवसात राजकारणातले फासे नक्की उलटे पडायला लागले आहेत, त्यांचे दिवस फिरले आहेत. मला तर असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांना राजकारणातून रिटायरमेंट घ्यावं, त्यांनी निवृत्ती घ्यावी आणि एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी जाऊन राहावं, उत्तम व्यवसाय करावा आणि उर्वरित आयुष्य आनंदात घालवावं. कारण उद्धव ठाकरे यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात ज्या पद्धतीनं केली, ज्या वीरप्पन पद्धतीनं केली, त्यात त्यांची चूक नव्हती, किंबहुना त्या एकमेव प्रसंगामुळे ते मोठे झाले. म्हणजे स्मिता ठाकरे, बाळासाहेबांच्या स्नुषा आणि उद्धव यांच्या वहिनी स्मिता जयदेव ठाकरे यांनी बाळासाहेबांसहित शिवसेनेची सारी सूत्र स्वतःकडे घेतली होती आणि त्यांची दादागिरी ही भल्या भल्यांना अचंबित करणाऱ्या करणारी होती. ठाकरे कुटुंबियांना, ठाकरे कुटुंबातील प्रत्येक सदस्याला अस्वस्थ करणारी होती. आणि तेथेच राज ठाकरे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत उद्धव यांनी स्मिता यांचा गेम केला. वीरप्पन पद्धतीनं त्यांनी स्मिता यांचा राजकीय गळा घोटला. आधी त्यांना राजकारणातून नोव्हेअर केलं, त्यानंतर चक्क मातोश्रीतून बाहेर काढलं. पण त्यानंतर उद्धव यांना एकेकाला उद्ध्वस्त करण्याची किंवा अमुक एखाद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तिसऱ्याला मा राजकीयदृष्ट्या संपवण्याची ती नशा लागली, सवय लागली, जी आज त्यांच्या अंगलट आलेली आहे. सुरुवात निहार ठाकरे यांच्यापासून करतो. म्हणजे निहार ठाकरे ठाकरे निहार बिंदा ठाकरेंचे चिरंजीव, ते उत्तम वकील आहेत, त्यांना राजकारणात कवडीचा इंटरेस्ट नाही.
नाही म्हणायला जेव्हा एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून एक जाहीर सभा घेतली होती, शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांना त्यांनी फारकत दिल्यानंतर जेव्हा एक जाहीर मोठी सभा घेतली होती, त्या सभेला निहार ठाकरे यांनी नक्कीच हजेरी लावली होती. पण त्या प्रसंगाला किंवा त्या कार्यक्रमात हजेरी लावणं याचा अर्थ निहार यांना राजकारणात इंटरेस्ट आहे असं अजिबात नव्हतं. तर तो काका उद्धव ठाकरे यांना अप्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या मेसेज होता की आमची तुम्हाला पसंती नाही, तुम्ही आमच्या मनातनं उतरले आहात आणि आम्ही तुमच्याबरोबर नाहीत. थोडक्यात काय की आज जे पवार घराण्यात, बारामतीच्या पवार घराण्यात घडत आहे तेच नेमकं उद्धव किंवा ठाकरे कुटुंबियात घडलं होतं. पण याच निहार यांची पत्नी अंकिता उच्च शिक्षित, उत्तम वक्त्या, उत्तम राजकारणी, धडपड्या, मेहनती आणि इंदापूर बारामती परिसरातल्या नामवंत नेत्या, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची ती लाडकी कन्या. ज्या दिवशी मात्र ह्या अंकिता म्हणजे कुठल्याही क्षणी नजीकच्या काळामध्ये जर हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाला चिटकून राहिले आणि याच पद्धतीनं ते जर आणखी काळ भारतीय जनता पक्षामध्ये वेगळ्या पद्धतीनं आपला आदर्श निर्माण करून मोकळे झाले तर हर्षवर्धन आणि अंकिता दोघांनाही राजकीयदृष्ट्या उत्तम काळ आहे. आणि ज्या दिवशी राज्याच्या राजकारणात, सत्तेच्या राजकारणामध्ये अंकिता हर्षवर्धन पाटील म्हणजेच अंकिता निहार ठाकरे ह्या जेव्हा मोठी झेप घेऊन मोकळ्या होतील तेव्हा वरून बिंदा ठाकरे आणि येथे जमिनीवर असलेलं बिंदा ठाकरे आणि कुटुंबीय मनोमन सुखावेल. आपण ज्या उद्धव यांनी आपल्याला नो व्हेअर केलं त्यांना कशी राज्य चक राजकीय चपराक मारली याचं त्यांच्या चेहऱ्यावर शंभर टक्के समाधान असेल. एकनाथ शिंदे यांनी घेतलेली भूमिका छान होती. म्हणजे ते जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर झाले आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी स्वतःची शिवसेना बांधली, वेगळ्या पद्धतीनं उभी केली, तेव्हा याच एकनाथजी यांनी उद्धव किंवा ठाकरे कुटुंबियांपासून किंवा उद्धव ठाकरे यांच्यापासून जे ठाकरे कुटुंबातले सदस्य आहेत त्यांना पुन्हा एक वार ताकद देण्याचा, जवळ घेण्याचा चांगला प्रयत्न केला.
ज्या पद्धतीनं त्यांनी निहार यांना त्या कार्यक्रमात बोलावलं होतं त्याच पद्धतीची ताकद त्यांनी ठाकरे कुटुंबात किंवा मातोश्रीवर किंवा मातोश्री आणि शिवसेना एकेकाळी गाजवून सोडणाऱ्या स्मिता ठाकरे यांना देखील इन्व्हाइट केलं, त्यांना आपल्याकडे बोलावून घेतलं. किंबहुना स्मिता ठाकरे यांच्या एका कार्यक्रमाला स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून गेले, त्यांनी हजेरी लावली, ते त्या कार्यक्रमात त्यांनी वेळ घालवला, उत्तम भाषण केलं. थोडक्यात काय तर स्मिता ठाकरे यांना देखील राजकीयदृष्ट्या नवसंजीवनी देऊन पुन्हा एकवार ठाकरे कुटुंबियातूनच उद्धव यांना आव्हान देता येतं का याची चाचपणी एकनाथ शिंदे यांनी केली. मात्र स्मिता ठाकरे या व्यक्तिगत खाजगी कामांच्या पलीकडे जात नाहीत हे जेव्हा एकनाथ यांच्या लक्षात आलं, विशेष म्हणजे हा जो प्रसंग आहे किंवा या पद्धतीची माहिती मला एकनाथ शिंदे यांच्याच एका ज्येष्ठ नेत्यांना दिली की शिवसेनेचा किंवा पक्ष संघटनेचा कुठलाही फारसा विचार न करता जेव्हा स्मिता ठाकरे या व्यक्तिगत फायद्याच्या फाईल्स पुढे करू लागल्या तेव्हा शिंदे यांना ते फारसं रुचलं नसावं आणि त्यामुळे सुरुवातीची इच्छा मग त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी स्मिता ठाकरे यांना मला असं वाटतं की बऱ्यापैकी टाळायला सुरुवात केली. अन्यथा स्मिता यांना एक छान संधी राजकीयदृष्ट्या चालून आली होती. राज हे आपल्यापेक्षा अतिशय ताकदीचे असे नेते आहेत, त्यांचा शिवसेनेमध्ये आपल्यापेक्षा मोठा प्रभाव असेल हे चतुर उद्धव यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हळूच एक दिवस राज यांचा देखील काटा काढला, हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर राज बाहेर पडले, पण राज यांची हिंमत आणि त्यांचा राजकीयदृष्ट्या सकारात्मक दृष्टिकोन, शिवाय त्यांची भाषण करण्याची पद्धत, लोकांवर छाप पाडण्याची पद्धत, विशेषतः राज्यातली जनता त्यांच्याकडे, उद्धव यांच्याकडे नव्हे तर केवळ राज यांच्याकडे बाळासाहेब ठाकरे म्हणून बघणारी, त्या साऱ्या बाबींचा, त्या भूमिकेचा फायदा चांगल्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी उचलला आणि त्यांनी मनसेची स्थापना केली. अर्थात मनसे स्थापन झाल्यापासून आजतागायत कुठेही सत्तेत नाही. नाशिक वगळता किंवा अमुक एखादा आमदार खासदार कुठे निवडून आला असेल, पण कुठे कुठेही सत्तेत राज ठाकरे यांना आजतागायत स्थान मिळालेलं नाही. आणि सत्तेत स्थान न मिळवता किंवा सत्तेविना एखादा राजकीय पक्ष तग धरून ठेवणं मोठं कठीण काम असतं. पण राज यांनी हे आवाहन लीलया पेललं आणि आपलं राजकीयदृष्ट्या महत्त्व आजतागायत कायम ठेवलं. अनेक संकटं त्यांना आली किंवा त्यांना संपविण्याचा चोहोबाजूनी प्रयत्न केला केला गेला, तरीही राज यांनी आपलं अस्तित्व कायम ठेवलं. आणि त्यातूनच हे काल परवाचं आक्रीत घडलं. काल परवा जे घडलं ते फार वेगळ्या पद्धतीचं आहे. राज यांना थेट, तेही नरेंद्र मोदी यांच्या सांगण्यावरून अमित शहा यांनी बोलावून घेतलं. अमित शहा यांना दिल्लीत राज ठाकरे भेटायला गेले म्हणजे काही फरसाणावर ताव मारण्यासाठी गेले नाही किंवा हळदी कुंकासाठी गेले ते नक्कीच नव्हते. तर त्या दोघांमध्ये जी प्रदीर्घ चर्चा झाली ती या राज्याच्या राजकारणाला, राज यांच्या राजकीय आयुष्याला कलाटणी देणारी ठरणार आहे आणि त्यातून उद्धव यांना फार मोठा राजकीय धक्का सहन करावा लागणार आहे. म्हणूनच मी अगदी सुरुवातीला म्हणालो की उद्धव यांनी आता राजकारणातून थेट निवृत्ती पत्करावी आणि कुठेतरी दूर जाऊन आरामात उरलेले दिवस घालवावेत. उद्धव ठाकरे यांचं नशीब जर बलवत्तर असेल तरच काहीतरी वेगळं घडू शकते. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये चुकून जर नरेंद्र मोदी सत्तेत आले नाहीत तरच उद्धव यांनी आपल्या शिवसेनेची किंवा आपली जी राजकीय आपलं जे राजकीय नेतृत्व आहे ते कंटिन्यू करावं. जर नरेंद्र मोदी सत्तेत आले किंवा येत आहेत हे दिसताच उद्धव यांनी माझा असा सल्ला आहे की थेट राजकारणातून बाहेर पडावं आणि वेगळ्या पद्धतीनं आपलं आयुष्य खर्ची घालावं, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे आणि अमित शहा यांच्या भेटीत जे ठरलेलं आहे ते आपल्या या राज्यातल्या राज किंवा बाळासाहेब प्रेमी मंडळीला, जनतेला, मतदारांना नक्की सुखावणारं ठरणार आहे. कारण शिवसेना प्रमुख त्यांना एकनाथ शिंदे नव्हे तर ठाकरे कुटुंबातला सदस्य असावा हे कायम वाटत असतं आणि ते त्यांच्या मनासारखं नक्की घडणार आहे. आणि राज ठाकरे यांच्याकडे उद्याच्या शिवसेनेची सूत्र हे गुपित आधीच एकनाथ शिंदे यांना समजावून सांगण्यात आलेलं आहे. विशेषतः एकनाथ शिंदे यांची आजपर्यंतची भाजपशी असलेली लॉयल्टी आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मोदी आणि शहा यांच्या हृदयात आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे, भविष्यात एकनाथ शिंदे यांना देखील राजकीयदृष्ट्या कुठलीही अस्थिरता मनाला शिवेल असं घडणार नाही आणि राज यांचं राजकीय भवितव्य आजच्यापेक्षा फार वेगळ्या पद्धतीनं पुढे आलेलं असेल. त्यांना आता राजकीयदृष्ट्या आणि सत्तेत विशेषतः त्यांच्या सोबतीनं संगतीनं जे अनेक कार्यकर्ते आणि नेते त्यांना चिटकून राहिले आहेत त्या साऱ्यांना शंभर टक्के राजकीयदृष्ट्या सुगीचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि तुमच्या ते नक्की लक्षात आलं असेल की नजीकच्या काळात नेमकं आणि नक्की काय घडणार आहे ते. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.